सत्कार्याचे सूर्य आणि समाजहिताचे चंद्र असलेल्या आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त मी गार्गी चंद्रकांत घुले, अमृतवाहिनी इंटरनॅशनल स्कूल, इयत्ता आठवीची विद्यार्थिनी, आज आपणास शुभेच्छा देत आहे. कर्तृत्वाच्या सिंहासनावर आरूढ झालेले, समाजसेवेच्या गगनाला गवसणी घालणारे आणि लोकहिताची गंगा अविरतपणे वाहवणारे असे आमचे प्रेरणास्त्रोत बाळासाहेब थोरात साहेब. आपली कार्यशैली ही आदर्शाची दीपमाळ आहे, जी नव्या पिढीला मार्गदर्शन करणाऱ्या चांदण्यांप्रमाणे वाट दाखवते. आपले जीवन म्हणजे सेवेचा झरा, आपल्या विचारांचे तेज म्हणजे समाज प्रबोधनाचे वादळ आणि आपली कृती म्हणजे उत्स्फूर्त ऊर्जेचा महासागर होय. आपल्या मधुर वाणीने लोकांचे हृदय जिंकणारे, आपल्या मृदू स्वभावाने प्रत्येकाला आपलेसे करणारे आणि आपल्या निर्भीड नेतृत्वाने सामाजिक क्रांती घडविणारे आपण आमच्यासाठी संजीवनासारखेच आहात. आपल्या कर्तृत्वाचा कळस गगनाला भिडू दे, आपल्या आरोग्याचा सूर्य नेहमी तेजस्वी राहू दे, हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते. वाढदिवसाच्या असंख्य शुभेच्छा. आपले आयुष्य सुख, शांती आणि कीर्तीने बहरू दे. धन्यवाद.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, अब जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, आहा, happy birthday to you, ओहो, happy birthday to you, happy birthday to you.